मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर अशा काही टिप्स आणि ट्रिक्स शेअर करणार आहे ज्यांच्या मदतीने तुम्ही अशा मुलांमध्ये सामील होऊ शकता जे मुलं कमी अभ्यास करून खूप चांगलं परफॉर्म करतात. आपण बघूया की तुम्ही कशा प्रकारे कमी वेळात खूप जास्त अभ्यास करू शकता, तुम्ही अभ्यासात तुमचं मन कसं लावू शकता, तुम्ही इफेक्टिव्हली अभ्यास कसा करू शकता आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो अभ्यास तुम्ही कराल तो तुम्ही विसरणार नाही. हा व्हिडिओ पूर्ण बघा, या व्हिडिओमुळे तुमची खूप मदत होणार आहे. तर सुरुवात करण्याआधी माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. मला सांगा, मानून घ्या की दोन मोठ्या मोठ्या बिल्डिंग्स आहेत समोरासमोर आणि त्या दोघी बिल्डिंगच्या मधोमध एक दोरी बांधली आहे आणि जर तुम्हाला कुणी सांगितलं की तो तुम्हाला 3 लाख रुपये देईल, तुम्हाला या बिल्डिंगपासून ते त्या बिल्डिंगपर्यंत दोरीच्या सहाय्याने जायचं आहे, तर तुम्ही जाल? ऑब्व्हियसली नाही, कारण ती बिल्डिंग खूप उंच आहे आणि जर तिथून जाल तर तुम्ही पडाल आणि या भीतीने तुम्ही तिथून जाणारच नाही. आणि जर मी तुम्हाला सांगितलं की मी तुम्हाला 10 लाख रुपये देईल, तिथून जा, तर तुम्ही जाल? कदाचित तरीही तुम्ही नाहीच म्हणाल, कारण कशाहीपेक्षा जास्त महत्त्वाचे तुमचे प्राण आहेत. पण जर सिच्युएशन अशी असेल की दुसऱ्या बिल्डिंगमध्ये आग लागली आहे आणि तिथे तुमची आवडती व्यक्ती, सगळ्यात जास्त जवळची आणि आवडती व्यक्ती त्या बिल्डिंगमध्ये अडकून गेली आहे, तर तुम्ही तिथे जाल? नक्कीच जाल. तुमच्या आवडत्या व्यक्तीचे प्राण वाचवणे हीच तुमच्यासाठी प्रायोरिटी असेल. तुम्हाला दुसरं काहीही सुचणार नाही. भले तुम्हाला तेव्हा कुणी 1 रुपया नाही देणार, पण तरी तुम्ही तिथे जाल. मग असं का झालं? आधी तुम्हाला 3 लाख 10 लाख मिळत होते तरी तुम्ही तिथे जायला तयार नव्हतात आणि अचानक तुम्हाला 1 रुपयासुद्धा मिळणार नाहीये तरीही तुम्ही तिथे जायला रेडी झालात. माहिती आहे असं का झालं? कारण यावेळी तुमच्याकडे तिथे जाण्यासाठी एक स्ट्रॉंग कारण आहे, एक स्ट्रॉंग व्हाय आहे. तिथे तुमचं इमोशन जोडलं गेलंय. आणि अभ्यासातही आपल्याबरोबर असंच होतं. आपण बऱ्याचदा अभ्यासाला बसतो सुद्धा, असं नाही की बसत नाही, आपण बसतो, अभ्यासाला सुरुवात करतो, थोडा वेळ अभ्याससुद्धा करतो, पण त्याच्याच काही वेळानंतर आपल्याला बोर व्हायला लागतं. आणि असं का होतं? कारण बऱ्याच जणांना कारणच माहिती नसतं. बऱ्याच जणांकडे एक स्ट्रॉंग व्हाय नसतो की मला हे का करायचंय, मी अभ्यास का करतोय हेच बऱ्याचशा मुलांना माहिती नसतं. ते फक्त करत असतात. कदाचित त्यांना घरचे रागवत असतात म्हणून किंवा काहीतरी प्रेशर असतं म्हणून करत असतात. ते स्वतःहून कधी विचार करत नाही की मी हे का करतोय. आणि हाच आपला पहिला पॉईंट आहे, कारण शोधा. तुम्हाला सगळ्यात आधी तुमचा व्हाय शोधायचा आहे की मी हे का करतोय. तुमच्या अभ्यासाला तुमच्या एखाद्या स्ट्रॉंग इमोशनशी जोडून द्या, कारण आपले इमोशन्स आपल्याकडून काहीही करून घेऊ शकतात. ज्या दिवशी तुमचा अभ्यास तुमच्या इमोशन्सशी कनेक्ट होईल ना, त्या दिवशी तुम्हाला अभ्यास करण्यासाठी बसावं लागणार नाही, प्रयत्न करावे लागणार नाही, तुम्ही स्वतःहून बसणार, खूप वेळ अभ्यास करणार. तर सगळ्यात आधी तुम्हाला एक कारण शोधायचं आहे की मला अभ्यास का करायचा आहे, म्हणून शांततेत विचार करा आणि कारण शोधा. आता वळूया आपल्या दुसऱ्या पॉईंटकडे.
बघा, एखादं काम करण्याची आपली इच्छा नसेल तर इच्छा क्रिएट करण्याचा सगळ्यात बेस्ट उपाय काय आहे माहिती आहे? ते काम करून बघायचं. आणि ज्यावेळी आपण ते काम करतो ना, त्यावेळी आपल्याला ते काम करायची इच्छा होते. आणि अभ्यास करण्याची इच्छा जागे करण्याचा उपायसुद्धा हाच आहे की अभ्यास करणं, अभ्यासाला बसणं, अभ्यास करून बघणं. म्हणजे तुम्ही थोडासा अभ्यास पूर्ण करून घ्या आणि मग बघा कसा बदल होतो ते. कारण आपण जेव्हाही एखादं काम कंप्लीट करतो ना, आपला माइंड एक केमिकल रिलीज करतो ज्याला एंडॉर्फिन असं म्हणतात, ज्याच्यामुळे आपली क्रिएटिव्हिटी वाढते, आपण काहीतरी करायला लागतो, आपली काहीतरी अजून करण्याची इच्छा होते. तुम्ही जितके जास्त तुमचे कामं कंप्लीट करत जाल ना, तुमचा माइंड तितकं जास्त एंडॉर्फिन रिलीज करत जाईल. म्हणून यासाठी तुम्ही काय करू शकता, तुम्ही एखाद्या इझी टॉपिकपासून सुरुवात करा, एखादा इझी टॉपिक कंप्लीट करा, जेणेकरून तुम्हाला अशी फिलिंग येईल की यार मी करतोय, माझ्याने होतंय, मी बसलोय, आणि मग तुमच्यामध्ये एक वेगळीच एनर्जी फ्लो होईल. आता बघा, ज्यावेळी आपण सकाळी लवकर उठायचं ठरवतो आणि आपण उठतोसुद्धा आणि आपलं पहिलं काम कंप्लीटसुद्धा करतो. जसं आपण जर ठरवलं असेल की मला एक्सरसाइज करायची आहे आणि आपण एक्सरसाइज करून घेतली तर आपल्याला किती छान वाटतं. आपण आपली पुढची कामंही करतो आणि आपण खुश असतो. का? कारण आपण आपला पहिला टास्क कंप्लीट केलेला असतो, आपण सकाळी लवकर उठलेलो असतो. आपल्या ठरवल्याप्रमाणे एक गोष्ट झाली ना की आपण बाकीच्या आपोआप करतो. म्हणून तुम्ही जेव्हाही अभ्यासाला बसाल ना तेव्हा इझी टॉपिकपासून सुरुवात करा, जेणेकरून तुम्ही जास्त वेळ बसाल आणि तुम्हाला वाटेल की मी बसलोय, आणि त्यामुळे तुम्ही पुढचे टॉपिकसुद्धा कंप्लीट कराल. आता आपण बोलणार आहोत जगातल्या सगळ्यात जास्त पॉवरफुल सिद्धांताबद्दल, ज्याला प्रत्येक तो स्टुडंट यूज करतो जो कमी वेळात अभ्यास करून जास्त मार्क्स पाडत असतो. आणि त्या सिद्धांताचं नाव आहे परेटो सिद्धांत. खूप जास्त इम्पॉर्टंट प्रिन्सिपल आहे हा, आणि खास करून एक्झाम टाईममध्ये तर हा आपली भरपूर मदत करतो. परेटो सिद्धांत असं म्हणतो की आपण घेतलेल्या 20% एफर्ट्समधूनच 80% रिझल्ट येत असतो. आणि हा सिद्धांत जगात प्रत्येक गोष्टीसाठी अप्लाय होतो. जसं की जगातली 80% संपत्ती फक्त 20% लोकांकडे आहे. तुम्ही 80% टाईम तुमचे 20% कपडे घालतात. तुमच्या मोबाईलमध्ये जितकेही कॉन्टॅक्ट्स असतील त्यांमधून 20% कॉन्टॅक्ट्स तुम्ही 80% टाईम यूज करता. तुम्ही 80% टाईम तुमच्या 20% लोकांनाच रील शेअर करत असाल. तुमचे 20% मित्रच तुम्हाला 80% खुशी देत असतील. आपल्याला जो काही 80% स्ट्रेस होतो, टेन्शन येतात ना, ते 20% कारणांमुळे येतात. 80% टाईम आपण टीव्हीवर 20% चॅनल्स बघतो. हे तर आपण काही आपल्याच जीवनातले रूल्स बघितले, पण असे भरपूर रूल्स आहेत. तुम्ही एकदा गुगल करून बघा. आता लक्ष द्या आणि लक्षात घ्या, तुमच्या सिलेबसचा 20% तुम्हाला 80% मार्क्स देऊ शकतो. तुम्ही तुमच्या सिलेबसमधून जास्त वेटेजवाला 20% काढून घ्या, जे काही इम्पॉर्टंट असेल, आणि भरपूर चान्सेस आहेत की 80% क्वेश्चन्स त्यातूनच येतील.
बघा, हा फॉर्म्युला कधीही चुकत नाही, कधीच नाही. तुम्ही पूर्ण सिलेबस वाचा, तुम्ही पूर्ण सिलेबस केला पाहिजे, यात काहीच डाऊट नाही आहे. पण जर तुम्हाला घाई आहे किंवा तुम्ही स्टार्टिंग करताय ना, तर यापासून करा. आधी 20% मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्सचा अभ्यास करा आणि मग त्यानंतर बाकीचे राहिलेले 80%कडे लक्ष द्या. बघा, हे खूप सोपं वाटतं, इझी वाटतं आणि तुम्हाला करायला मजासुद्धा येईल आणि यातून तुम्हाला भरपूर फायदा होईल. आता आपण वळूया आपल्या चौथ्या पॉईंटकडे. Don't waste your first golden hour. तुमचा पहिला एक तास वाया घालवू नका. आपण सकाळी उठतो, त्यानंतरचा आपला जो एक तास असतो त्याला गोल्डन आवर असं म्हटलं जातं आणि तो एक तास डिसाईड करतो की आपण दिवसभर काय करणार आहे. आता मी तुम्हाला असं सांगणार नाही आहे की तुम्ही सकाळी लवकर उठा, लवकरच उठा, 4 वाजता उठा, अजिबात नाही. तुम्ही जेव्हा केव्हा उठत असाल तेव्हा उठा, पण तुमचा जो पहिला एक तास असेल ना त्याचा वापर व्यवस्थित करा. कारण तुम्ही तुमच्या पहिल्या एक तासात जे काही करता ना उठल्यानंतर त्याचा इफेक्ट तुमच्या पूर्ण दिवसभरावर पडत असतो. कारण उठल्या उठल्या आपल्यामध्ये भरपूर एनर्जी असते आणि आपण तिचा वापर कशासाठी करतो? मोबाईल हातात घेऊन स्क्रोलिंग करण्यात करतो आणि मग कसा आपला तो एक तास निघून जातो ते आपल्यालाही कळत नाही. आणि मग आपण सुरुवातच तशी केलेली असते तर दिवसभर आपल्याला आळस येतो आणि आपण तेच करत बसतो, आपल्याला काहीही क्रिएटिव्ह करावंसं वाटत नाही. तुमचा पहिला एक तास जसंही तुम्ही फ्रेश व्हाल तसं अभ्यासाला बसा. कारण ज्यावेळी आपण झोपून उठतो आपली कॉन्सन्ट्रेशन पॉवर हाय असते, आपलं लवकर मन लागतं, आपल्या मनात इकडचे तिकडचे विचार नसतात आणि आपण चालूच झोपून उठलेलो असल्यामुळे आपल्याला झोपही येत नाही. म्हणून तुमच्या त्या पहिल्या एका तासाचा खूप चांगला वापर करा. आता आपण वळूया आपल्या शेवटच्या पॉईंटकडे. आपला शेवटचा पॉईंट आहे Parkinson's Low. Parkinson's Low असं सांगतो की कोणत्याही कामाला पूर्ण करण्यासाठी आपल्याला तेवढाच वेळ लागतो जेवढा वेळ आपल्याला ते काम पूर्ण करण्यासाठी दिला गेला आहे. आता म्हणजे काय, बघा आपण याला एका एक्झाम्पलने समजून घेऊया. बघा, आपल्याला स्कूलमध्ये एखादा प्रोजेक्ट दिला जातो, तर तो प्रोजेक्ट कंप्लीट करण्यासाठी आपल्याला काही दिवस दिले जातात. समजा 5 दिवस दिले असतील तर 5 दिवसात आपण काहीही करून तो प्रोजेक्ट पूर्ण करतोच. आणि जर त्याच सेम प्रोजेक्टला कंप्लीट करण्यासाठी आपल्याला 3 दिवस दिले असले तर आपण 3 दिवसात त्याला पूर्ण करतो. बघा, आपल्याकडे वर्षभर पडलेला असतो पण आपण फक्त एक्झामच्या वेळीच अभ्यास करतो. जगातले 90% लोक त्यांचं लाईट बिल हे शेवटच्या तारखेलाच भरतात. म्हणजे काय, जी शेवटची डेट असते ना तिथपर्यंत आपण ॲक्शनच घेत नाही, तोपर्यंत आपण प्रयत्न करायला सुरुवातच करत नाही. पण हां, मुदत संपेपर्यंत, लास्ट डेट संपेपर्यंत आपण आपलं काम मात्र पूर्ण करून घेतो. तुम्हालाही असंच करायचं आहे. तुम्हाला काही टॉपिक्स ठरवायचे आहेत, काही विषय ठरवायचे आहेत, तुमच्यानुसार तुम्ही काहीतरी टाईम टेबल बनवा आणि एक डेडलाईन ठेवा की इथपर्यंत मला हे पूर्ण करायचंच आहे. जर तुम्ही अशी डेडलाईन सेट केली ना तर जे काम तुम्ही मागच्या एका महिन्यापासून करत नाही आहात, टाळत आहात, ते काम तुम्ही 5 दिवसात करून मोकळे व्हाल. म्हणूनच तुमच्या प्रत्येक कामात डेडलाईन सेट करा. असं केल्यामुळे आपल्यात एक एमर्जन्सी क्रिएट होते आणि आपल्यात ते करण्याची एनर्जीसुद्धा येते, ज्यामुळे आपण कमी वेळातही खूप जास्त अभ्यास करू शकतो. तर मित्रांनो, ह्या होत्या काही टिप्स ज्या तुम्हाला अभ्यास करण्यासाठी बरीच मदत करतील.